नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर शनिवारी रात्री चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत 18 लोकांचा मृत्यू झाला. अनेक प्रवासी जखमी झाले. या जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर प्रयागराज महाकुंभात जाण्यासाठी प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती, परंतु प्रशासनाने या गर्दीचे नियोजन केले नाही असा आरोप आता होऊ लागला आहे. या घटनेचे अनेक साक्षीदार आहेत. त्यांनी ही घटना नेमकी कशी घडली याची माहिती दिली आहे. रेल्वे स्टेशनवरील प्लॅटफॉर्मवर प्रचंड गर्दी झाली होती, परंतु प्लॅटफॉर्म क्रमांक 12, 13, 14 आणि 15वर स्थिती अतिशय खराब होती. रेल्वे थांब्याबाबत प्लॅटफॉर्मवरील नंबर बदलण्याची घोषणा सातत्याने होत होती, त्यामुळे ही स्थिती निर्माण झाल्याचे सांगण्यात येत आहे. रेल्वेचे पोलीस उपायुक्त KPS Malhotra यांनी सांगितले की प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 14वर थांबलेली होती. ही रेल्वे पकडण्यासाठी प्लॅटफॉर्मवर प्रचंड गर्दी झाली होती. स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी उशिराने सुरू होत्या. या रेल्वेचे सर्व प्रवासी प्लॅटफॉर्म नंबर 12, 13 आणि 14वर हजर होते. गर्दी होईल याची आम्हाला कल्पना होती, परंतु या गोष्टी अगदी काही सेकंदातच घडल्या. आता रेल्वे या घटनेची तपासणी करणार आहे. जबाबदार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर घटना कशी घडली याची माहिती आम्हाला कळेल. मिळालेल्या माहितीनुसार नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर दर तासाला 1,500 तिकीट विक्री होत होती. याच कारणामुळे गर्दी अनियंत्रित झाली. प्लॅटफॉर्म 14 आणि प्लॅटफॉर्म 16च्या एक्सलेटरजवळ चेंगराचेंगरीसारखी स्थिती होती. रेल्वेने मात्र ही अफवा समजून गोष्ट नाकारली. नंतर रेल्वेने स्पष्ट केले की अनेक लोक जखमी झाले आहेत.
जब हम लोग जा रहे थे प्रयागराज के लिए तो हम लोग प्लेटफॉर्म पे उतरे नहीं थे, हम लोग सीढ़ी से नीचे उतर रहे थे तो धक्का धुक्की में हम लोग नीचे आ गए। उसके बाद जितने भी सारे पीछे वाले थे सब हमारे नीचे ऊपर आ गए सारे, हम लोग दबे हुए थे। हम
आप लोग कितने लोग थे?
लोग 12-13 लोग थे।
अच्छा, फिर क्या हुआ?
बताए तो सर कि हम लोग धक्का मुक्की पीछे से हुआ तो हम लोग गिर गए और जितने भी सारी भीड़ थी सारे हम लोग के ऊपर आ गए।
वहाँ पे कोई पुलिस प्रशासन नहीं था?
कोई नहीं, कोई प्रशासन नहीं, कोई सुविधा नहीं, कोई सेफ्टी नहीं सर।
जब आप लोग स्टेशन गए वहाँ पे कितने लोग थे? क्या देखा आपने?
बहुत अथाह भीड़ थी, अथाह भीड़ थी
आपकी ट्रेन की टिकट थी क्या?
जी।
अच्छा, किस ट्रेन से जाने वाले थे आप?
टिकट थी मेरी मगध एक्सप्रेस, मतलब वो तो प्रयागराज के लिए 10:10 पे ट्रेन थी, तो हम लोग उसी से जाते, लेकिन भीड़ देख के हम लोगों को वापस जाना था।
मगध।
हम लोग तो किसी तरह से निकल गए। मेरी ननद बेचारी उधर ही उसका वेट कर रहे थे कि अब आएगी वो, लेकिन जब गए तो उसके सारे कपड़े बिखरे पड़े थे, वो मर चुकी थी, मर चुकी थी बेचारी। हम लोगों ने बहुत कोशिश किया, 1 घंटे तक बहुत उसको कोशिश की उठाने की, नहीं उठी।
पुलिस वहाँ पे कितनी देर बाद पहुंची?
कुछ नहीं, पुलिस मेरी ननद को उसको उठाते उठाते 1-1.5 घंटा हो गया, तब अनाउंसमेंट हुआ। उसके बाद पुलिस पहुंचे वहाँ पे, एक भी कोई पुलिस नहीं था सर।
भारतीय वायुसेनेतील सार्जंट अजित या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहेत. ते म्हणाले की रेल्वे स्टेशन परिसरात देशाच्या तिन्ही सेनांचे संयुक्त कार्यालय आहे. ज्यावेळी मी ड्युटी करून परत येत होतो, परंतु मला कार्यालयात जाता आले नाही, कारण तेथे प्रचंड गर्दी होती. मी लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो. प्लॅटफॉर्मवर गर्दी करू नका असे आवाहन मी लोकांना करत होतो. प्रशासनाकडून प्रयत्न केले जात होते, परंतु कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मी आणि माझ्या मित्राने जखमी लोकांची मदत केली. आणखी एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की या घटनेत मी माझ्या आईला गमावले. प्लॅटफॉर्मवर येणाऱ्या पायऱ्यांवर चेंगराचेंगरी सुरू झाली. प्लॅटफॉर्मवर नाही, मी माझ्या परिवारासह छपराला निघालो होतो. आम्ही पायऱ्यांवरून खाली उतरत होतो. प्लॅटफॉर्म सामान्यच दिसत होता. काही नियोजन नाही अशी परिस्थिती दिसत नव्हती. पण अचानक पायऱ्यांवर गर्दी झाली. लोक पळत पळतच पायऱ्या उतरत होते. यात धक्का लागून माझी आई आणि आणखी एक महिला खाली पडल्या. बाकीचे लोक त्यांना चिरडून पुढे निघून गेले.
भगदड़ हुआ था, हाँ, उसी में वो दब गए, उनसे उनका मौत हो गया।
आराम से, आराम से, एक मिनट, आराम से, आराम से।
हाँ, मेरी मम्मी थे।
किसकी मौत हो गई है? आपकी मम्मी थी। कहाँ आप लोग क्या प्रयागराज ही जा रहे थे?
हाँ, नहीं नहीं जी, हम अपने घर जा रहे थे, वो डेथ हो गई है।
अंदर अंदर डॉक्टर ने क्या बोला आपसे? डेथ हो गई, डॉक्टर ने बोला या आपने, आप बता रहे हैं?
हाँ, नहीं, डॉक्टर बताए।
उसी भगदड़ में आपके साथ और कौन कौन लोग था?
हाँ जी, हम लोग तो बहुत लोग थे, बस केवल मम्मी का डेथ हुआ।
नहीं तो।
या घटनेत 18 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. याचवेळी अनेक लोक जखमी देखील झालेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, दिल्लीचे उपराज्यपाल आणि अनेक विरोधी नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. दरम्यान सरकारने अपघातात मृत्यू झालेल्या आणि जखमींना भरपाई जाहीर केली आहे. त्यानुसार मृतांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपये, गंभीर जखमींना 2.5 लाख रुपये आणि किरकोळ जखमींना 1 लाख रुपये भरपाई देण्यात येणार आहे.